जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
गेले अनेक वर्ष निजामपूर विभाग असेल, माणगाव तालुका असेल, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून, एकनिष्ठ पदाधिकारी म्हणून कार्यरत असणारे तसेच भारतीय जनता पक्षाचे विद्यमान संघटन सरचिटणीस गोविंदजी कासार यांची माणगाव तालुका भाजप तालुका अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे. आणि या नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी माणगाव तालुक्यातील News Times Maharashtraशी खास संवाद साधला आहे. तर पाहूयात काय म्हणाले गोविंदजी कासार.
नमस्कार, माझं नाव गोविंद परशुराम कासार. मी भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार चौदाला प्रवेश केला. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदींजी साहेब यांच्या विचारांची धारणा धरून प्रवेश केला आणि तदनंतर मी जवळजवळ निजामपूर विभागाचा सात वर्ष अध्यक्ष, विभागीय अध्यक्ष होतो. त्यानंतर माणगाव तालुका समन्वय समिती पुनर्निर्माण लोकल समितीचे दोन वर्ष सदस्य होतो. त्यानंतर पुन्हा मला पक्षाने माणगाव तालुका संघटन सरचिटणीस दोन वर्ष जी संधी दिली आणि आता माझ्यावर विश्वास टाकून माझे वरिष्ठ नेते माननीय रायगड लोकसभा निवडणूक प्रमुख सत्यजित धारप साहेब, माननीय प प्रशांतदादा आमदार प्रशांतदादा ठाकूर, तसेच रविशेठ आमदार प्र पेंचे रविशेठ पाटील आमदार साहेब आणि धैर्यशीलदादा राज्यसभेचे नवनिर्वाचित झालेले राज्यसभेचे खासदार धैर्यशीलदादा पाटील, तसेच श्रीवर्धन विधानसभा प्रशांतजी शिंदे शिंदेसाहेब व महाड विधानसभेचे प्रमुख बिपिनदादा मामुणकर आणि युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष निलेशजी थोरे व इतर सर्व वरिष्ठांनी दिलेल्या संधीचा योग्य तो लाभ घेऊन किंवा पक्षाच्या वाढीसाठी तत्परतेने प्रयत्न करेन.